नमस्कार मित्रांनो, संपूर्ण महाराष्ट्रासाठी आत्ताच्या क्षणाच्या सर्वात मोठ्या आणि महत्त्वाच्या ठळक बातम्या. राज्यात धडाकेबाज निर्णय, उद्यापासून सर्वांना आनंदाची बातमी. तीन ऑक्टोबर सोमवार काही मिनिटांपूर्वीच्या या बातम्या आहे. रोज ताज्या बातम्या मिळविण्यासाठी व्हिडिओ लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. पहिली मोठी आनंदाची बातमी बघा. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेसाठी पात्र महिलांसाठी आनंदाची बातमी आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या सर्व पात्र लाभार्थ्यांना उद्या म्हणजेच चार नोव्हेंबर पासून ऑक्टोबर महिन्याचा हप्ता दिला जाणार आहे. सर्व लाडक्या बहिणींना अठरा नोव्हेंबरचा आधी ई केवायसी प्रक्रिया पूर्ण करावी असंही त्यांनी सांगितलं आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या सर्व पात्र लाभार्थ्यांना ऑक्टोबर महिन्याचा सन्मान निधी वितरित करण्याच्या प्रक्रियेस उद्यापासून सुरुवात होत आहे. लवकरच योजनेतील सर्व पात्र लाभार्थ्यांच्या आधार संलग्नित बँक खात्यात सन्मान निधी जमा होणार आहे, असं आदिती तटकरे यांनी सांगितलं आहे. पुढील बातमी बघा. राज्य परिवहन एस टी महामंडळाच्या मुंबई सेंट्रल आगारामधील आरक्षण कक्षाचे परिवहन मंत्री आणि एस टी महामंडळाचे अध्यक्ष प्रताप सरनाईक यांनी नुकतेच उद्घाटन केले. यावेळी चालक वाहक विश्रांतीगृह तत्काळ वापरासाठी सुरू करण्याचे निर्देश देण्यात आले होते, परंतु बरेच दिवस उलटल्यानंतरही ते सुरू झालेले नाही. त्यामुळे विश्रांतीगृह सुरू न करणाऱ्या अधिकाऱ्यांवर कारवाई करण्याचे निर्देश मंत्री सरनाईक यांनी दिले आहेत. पुढील बातमी बघा. राज्यात साधारणपणे दिवाळी संपल्यानंतर हिवाळ्याची चाहूल लागते, मात्र यंदा लवकर आलेला मान्सून अद्याप परतण्याचे नाव घेत नाही. परतीचा मान्सून राज्याच्या सीमेवरच रखडला आहे. तसेच आता अरबी समुद्रात निर्माण झालेल्या कमी दाबाच्या पट्ट्यामुळे राज्यात पुन्हा पावसाची शक्यता निर्माण झाली आहे. त्यामुळे यंदा हिवाळा लांबणीवर पडण्याची शक्यता आहे. यंदा परतीच्या पावसाचा राज्याला मोठा फटका बसला आहे. मराठवाड्यात अतिवृष्टीने पूरपरिस्थिती निर्माण झाली होती. आता नोव्हेंबरमध्येही परतीचा पाऊस राज्याला झोडपत आहे. बदलत्या वातावरणामुळे राज्यात पुन्हा पावसाची परिस्थिती निर्माण झाली आहे. हवामान खात्याने राज्यात काही ठिकाणी जोरदार पावसाचा इशारा दिला आहे. अरबी समुद्रातील कमी दाबाच्या पट्ट्यामुळे अनेक जिल्ह्यांना येलो अलर्ट जारी केला आहे. अरबी समुद्रातील कमी दाबाच्या पट्ट्यामुळे राज्यातील काही ठिकाणी सहा नोव्हेंबर पर्यंत हलक्या स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. त्यानंतर सहा ते आठ नोव्हेंबर नंतर हवामान कोरडे होऊन थंडीची चाहूल लागण्याचा अंदाज हवामान तज्ज्ञांनी वर्तविला आहे.